पाच ऑक्टोबरला raj thackreay हे छत्रपती sambhajinagarच्या दौऱ्यावर असतील, तर विधानसभेसाठी मराठवाड्यातील उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी हा दौरा असल्याची माहिती मिळते. आठ जिल्ह्यांचे जिल्हा प्रमुख आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक ही राज ठाकरेंकडून घेतली जाणार आहे. आधीच्या दौऱ्यात विधानसभा निवडणूक स्वतंत्र लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. प्रतिनिधी सचिन जिरे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. सचिन, raj thackreay हे पाच ऑक्टोबरला sambhajinagarमध्ये असणार आहेत. खरं तर आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी निश्चितीसाठीही हा दौरा महत्त्वाचा म्हणायचा का?
नक्कीच विक्रांत, आपण पाहिलं की यापूर्वी त्यांनी अनेक जे उमेदवार होते ते जाहीर केले आहे. मराठवाड्यात एकूण सेहेचाळीस विधानसभा मतदारसंघ आहे आणि याकडे जे आपण पाहिलं की मुंबईनंतर जशी shivsena इथं वाढली होती, त्यानंतर आपण पाहिलं की गेल्या दहा वर्षापूर्वी शिव मनसेचं देखील मोठं प्राबल्य या परिसरामध्ये होतं.
हम्म हो.
जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा बाकीचे नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर कुठेतरी गळती मनसेला लागली होती आणि हेच सर्व दूर करण्यासाठी पुन्हा एक नवचैतन्य चैतन्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करण्यासाठी raj thackreayंचे सातत्याने प्रयत्न आहे. आणि आता विधानसभा निवडणूक तोंडावर असताना आता या ठिकाणी हा दौरा महत्वपूर्ण मानला जात आहे. मराठवाड्यातला शेहेचाळीस मतदारसंघातला ते आढावा घेणार आहे. आठ प्रमुख जे जिल्हा प्रमुख आहे मराठवाड्यातले त्या सर्वांना sambhajinagarात बोलवण्यात आलेलं आहे. त्यांची प्रमुख बैठक होईल आणि त्यानंतर उमेदवार निश्चित होते का हे पाहणं महत्वाचं राहणार. त्यामुळे एकंदरीतच या दौऱ्याकडे, राज ठाकरेंच्या या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.